मराठा कुणबी नोंद आढळलेल्या समाज बांधवांच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा अध्यादेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केलाय. यानिमित्त इचलकरंजीतील मराठा मंडळाच्या वतीनं मलाबादे चौकात साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेलं आंदोलन वाशीपर्यंत पोहोचलं. कुणबी प्रमाणपत्र असलेल्या मराठा कुटुंबांच्या सगळे सोयऱ्यांनाही आरक्षणाचा लाभ देणं सोपं नव्हतं. मात्र आंदोलनाची तीव्रता लक्षात घेऊन सरकारनं तातडीनं पावलं उचलली आणि मराठा कुणबी नोंद आढळलेल्या समाजबांधवांच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा अध्यादेश काढला. हा अध्यादेश मुख्यमंत्री शिंदे यांनी जरांगे पाटील यांच्याकडे सुपूर्द केल्यानं आंदोलन स्थगित झालंय. हे मराठा समाजाच्या आंदोलनाचं यश असल्यानं इचलकरंजीतील मराठा मंडळाच्या वतीनं मलाबादे चौकात साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. मराठा मंडळाचे अध्यक्ष आनंदा उदाळे यांनी मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील आणि कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात अध्यादेश काढणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं अभिनंदन केलं. या आनंद उत्सवात सचिन हळदकर, बाळू सावंत, राजेंद्र बचाटे, राजाराम लोकरे, बाळू देसाई, राजाराम बोंगाडे, सचिन रणदिवे, प्रकाश नेमिष्टे, विठ्ठल एसाटे, बाबासाहेब पाटील, सुशांत शिंदे, संभाजी सूर्यवंशी यांच्यासह समाज बांधव सहभागी झाले होते.